गुड मॉर्निंग, सुभा सकाळ भावंड बहिणो, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा झाला तसं. चला मी तुम्हाला सकाळी सकाळी आपला व्हिडिओ टाकावा होता, दोन मिनिटाचा काय ना. आणि इकडे झालेली आहे मैच्या आता झाली, पण इकडे गोळ्याचे पण चहा पाणी झालेली आहे. बघू शकता त्याला दूध फुले कुठे दूध फुले दिसतंय का नाही? आहे अरे बघू शकता हे का गोल्याचं दूध प्यायला का तू? गोल्या नाव ठुले आहे गोल्या, हाय कर सगळ्यांना, हाय कर म्हणा, हाय हाय म्हण सगळ्याला, हाय हाय म्हणा म्हण. तर गोल्याचा इकडे झालेला आहे दूध पिणं, नाश्ता झालेला आहे गोल्याचा. हाय करते बघा, हाय का हाय का. तर मला चला तुम्हाला दाखवा सकाळी सकाळी काय झालं माहिती आहे का? काल आम्ही त्याला दूध टाकलं होतं ना, ते काल पोहून गेले बरं का भावंड बहिणं काल. हा तर पोहून गेले आणि मग काय केलं माहिती आहे का, आम्ही त्याला धुणले धुणले तर ते मी म्हणलं आता गेलं, म्हणलं कुठेतरी पोहून गेलं. रात्रीच्या आहे ना नऊ वाजता नऊ वाजता येऊन बसलंय आणि आरडायला आले. हम्म सकाळी मला माझ्याकडे आले, मी झोपले होते, मला पायाण्यास करते हे का मला म्हणताय की भूक भूक लागली बघा काय उळत हे का, अशा अशा बाया अशा आमच्या बाजूला ओढले राहतात, लय नुसतं घेणं देण्याचं. तुम्हाला एखाद्याच भांडणं चालले ना तर मी तुम्हाला भांडणं दाखवीन त्यांच्यावर, कशी भांडणं राहत आहेत <laughs> कशी आडत आहेत. <laughs> अशी करते आमो अशी करते आणि अंगावर पडते धडात धड कोणाच्या. आता आपलं छोटंसं रान दाखवा मस्तपैकी. वांगे कसे आले तर ते हे करायचंय, भरीत करायचंय, पण काय भरताला काय मुहूर्त लागन, आता मुहूर्त काढावं लागन. होय मुहूर्त काढावं लागन एखादा, आणि तेव्हा भरीत करावं लागन. भावना बहिण एक सांगते, डोळा बघू शकताय मा किती सुजलाय हे बघा, हे का कसा सुजलाय डोळा हे का. काय नाही असा डोळा चोळला होता त्या दिवशी आणि तेव्हापासून काय माहीत काय झाले काय माहीत डोळ्याला. रात्री दवाखान्यात गेले ते एवढा सुजला होता एवढा, आणि डोकं तर फार म्हणजे एवढं दुखत होतं तुम्हाला काय सांगू, तर लय दुखत होतं. मग मी मजबूरने गेले बाबा दवाखान्यात, म्हणलं चला ड्रॉप दिला डॉक्टरांनी, गोळ्या दिल्या पाच दिवसाच्या दिल्या, तर मी या दोन दिवसाच्या घेतल्या आणि आले. म्हणलं चला तुम्हाला सकाळी सकाळी दाखव. बघा बघू शकता हे का आपलं वांग दिसते का हे का. तर मला बघू द्या आता वांगस किडलंय का नाही. अयो माय काय डसत का डसत आहे का <laughs> डसत येत म्हणलं लय कान काटे हे होते तो माय. हे बघा ठीक आहे. तर हे भरीत आ तर भरीत करायचे आपल्याला वांग्याचं. आणि बघू शकता तुम्ही मिरच्या आज खुरपून घेते बरं का, कारण की वेळच नाही भेटाना मला. चार पाच दिवसापासून मला खुरपून घेते खुरपून घेते पण काय भेटना वेळ. तर बघू शकताय समोरचा करून दाखवते.
तर आज आहे ना आपल्याला खुरपून घ्यायचं आहे आपलं रान. तर मी तुम्हाला म्हणले होते त्या दिवशी इकडे आणि इकडे रानामध्ये शेती म्हणजे शेतीमध्ये ह्या शेतीमध्ये आणि ह्या शेतीमध्ये किती अंतर आहे बघा. ही लाल माती तर इथं एवढं छान आलंय आणि रोग आलाय आपल्या याला काय मिरच्याला आज औषध टाकायचंय बरं का. औषध आणलंय पण टाकणं नाही, तुम्हाला तर माहिती आहे होय. तर औषध आणलंय, औषध टाकूया आज. दोन तीन दिवस झालं आणले औषध, बघू शकता आहे का कसा दिसतोय सांगा आपला मळा. असे मस्त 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 वांगी आली बघा, आहे का दिसत का? आहे का? तर आज करू आपण भरीत करू आज, आज भरीत करूया आपण बरं का, मस्त पैकी भरीत करू आज. हे बघा आहे का. तर आपल्या अंजली ताई म्हणल्या, ताई छोट्याशा रानाचा आपला व्हिडिओ टाका ना, किती दिवस झाला नाही टाकला. मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे टाकते आज. म्हणून म्हणलं चला तुम्हाला दाखवा सकाळी सकाळी. वांगे लय चवदार बरं का हे खायला, वांगे खूप चवदार, मस्त लागतात खायला. आहे का. तर चला तर मग टाका एक एक कमेंट मस्तपैकी आणि नक्कीच सांगा. रात्री थोडा पाऊस पडलाय तर छान झाले, माझा डोळा असा करता येणार असा लय डोळा दुखायला बघा. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.